कुठे आम्ही तुम्हाला कळलं असेल गाडीमध्ये मी ब्लॉगची स्टार्टिंग केली का मुद्दाम ब्रेक मारताय हे बघा, की जेणेकरून आहे ना हिचा हातातला कॅमेरा हलायला पाहिजे. आणि
आणि तसंच आलो आम्ही मार्केटमध्ये आणि तिथं मार्केटमध्ये करायची होती शिवायच्या बड्डेची शॉपिंग. मग मार्केटमधून आम्ही जाणार होतो सत्यनारायणचं पूजेचं सामान घ्यायला. तेवढ्यात आम्हाला दिसलं तिथे हे भव्य असं डेकोरेशन. वाव म्हटलं.
हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? आता नवा दिवस तर म्हणता येणार नाही कारण संध्याकाळ झालेली आहे आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात ही संध्याकाळी झालेली आहे. बघितलं म्हणजे कुठे आम्ही तुम्हाला कळलं असेल गाडीमध्ये मी ब्लॉगची स्टार्टिंग केली का मुद्दाम ब्रेक मारताय हे बघा, की जेणेकरून आहे ना हिचा हातातला कॅमेरा हलायला पाहिजे आणि ब्लॉग काय चांगला जमला पाहिजे नाही. तुमच्याकडे पण असंच आहे का, हे असेच त्रास देणारे आहेत का बरं?
ही पा डेरी
<laughs>
नीट बसा काळू.
काय माणूस आहे यार.
माणूस नाही पोरगा.
त्यांचं पोरग काय दाखवत होतं पप्पाने डायरेक्ट काय केलं? शिवाय समजलं का, समजलं तुला काय केलं? डायरेक्ट इतका अर्जंट ब्रेक मारला. ठीक आहे जाऊ द्या, जोकचा पार्ट आहे, प्रत्येक माणसाला ढेरी असते हो की नाही? आमच्या आहो ना थोडीशीच आहे, अजून काही जास्त आलेली नाही का. बायकोच सुख आहे म्हणून माणसांना ढेरी येते असं म्हणतात. हे बा एक्सप्रेशन बघा कसे आणि शिवायचे बघा. तर चला आम्ही निघालेलो आहे परमला घ्यायला आणि परमला घेतल्यानंतर तुम्हाला पुढचा प्लॅन मी सांगते की आजचा प्लॅन कसा आहे काय आणि संध्याकाळी ब्लॉग का स्टार्ट झालाय हे तुम्हाला सगळं परमला घेतल्यावर कळेल. तोपर्यंत ब्लॉग अरे बोलशील का? बस आम्हाला माकड चाळीत जमतात. तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा. अरे बापरे.
हे पाहिजे आता पमाची डेरी नलम नलम
<laughs> तर आम्ही घेतलंय आता परमला स्कूल मधून आणि आम्ही चाललोय आता शिवायसाठी कपडे घ्यायला. शिवाय आपण का बरं चाललोय कपडे घ्यायला?
ये
परम दादाचा काय आहे? दादाचा काय बर्थडे काय? हा तर झालेलं काय आहे, आमच्या शिवायचा बर्थडे आलेला आहे परवा म्हणजे पाच सप्टेंबरला.
परवा
तर आम्ही त्याकरता चाललोय शिवायला.
ते पण आमचे सबस्क्रायबर्स आहे ना, मी तुम्हाला ऍड्रेस टाकतो इंस्टाग्राम बोलता कमेंट्स मध्ये तुम्ही आमच्या घरी या
<laughs> हा तर शिवाय तुम्हा सगळ्यांना बर्थडे साठी बोलवतोय, शुक्रवारी आहे तर त्याची आम्हाला थोडी तयारी करायची आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहे आता बर्थडेच्या शॉपिंग करायला.
आणि उद्या आहे आमचा सत्यनारायण.
हा आणि उद्या आहे सत्यनारायण, तर आम्हाला सत्यनारायणची पण थोडी शॉपिंग करायची आहे.
आता बाय आता आता सहा वर आहे ना आपल्या घरात सात वर असेल.
हा तर आता सत्यनारायण आणि शिवायच्या बर्थडेची शॉपिंग असे दोन काम आहे.
आई बोला हे असं वाटतंय रिलॅक्स वाटतंय कोणतं दात बसले.
बोला.
लागलं पप्पा.
झालं का बोलून तुझ्या पप्पा? आज काय शिकवलं स्कूलमध्ये?
E B C D E F G H I J K L M N O P.
ते तर शिकवत ते तर शिकवतात तुमच्या स्कूलमध्ये.
क्यू आर
अजून पण नाही चांगलं.
अजून पण नाही सांगलो, पाहिलं का?
ते तर शिकवतात तुमच्या स्कूलमध्ये, अजून काही शिकवत नाही का?
तर चला, असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. आम्ही आता कुठे कुठे जातो, काय काय शॉपिंग करतो, तोपर्यंत ब्लॉग.
कंटिन्यू करा.
परमला स्कूलमधून घेतलं आणि तसंच आलो आम्ही मार्केटमध्ये आणि तिथं मार्केटमध्ये करायची होती शिवायच्या बड्डेची शॉपिंग. आणि हे फर्स्ट टाईम झालं आहे आमचं की ऐन वेळेवर बड्डे आला आहे तरी आज कप ह्यावेळेस कपडे वगैरे घेऊन झालेलं नाही. शिवायचा बड्डे आहे पाच सप्टेंबर म्हणजेच उद्या. तर चालू होती शिवायसाठी कपडे घेण्याची तयारी. झालं काय, त्याच्याकडे ना जीन्स खूप आहेत, पॅन्टी खूप आहेत, पण जे शर्ट्स असतात ना ते नेमके त्याला आखूड होऊन जातात. आणि त्याच्या पप्पांना असे वाढते शर्ट्स पण आवडत नाही. त्यांचं असतं की आता जे होतंय परफेक्ट तेच घ्यायचं. मग आम्ही फायनली बघायला लागलो शर्ट. त्यांना म्हटलं पॅन्ट्स खूप आहे, त्याला पॅन्ट राहू द्या, पण शर्ट आपण दोन घेऊया. आणि त्या प्रकारे आम्ही त्याच्यासाठी दोन शर्ट चूज केले. पण काय आहोंना लवकर कपडे पसंत पडतच नव्हते. ते खूप बघतात त्यांच्या मुलासाठी की हे घ्यायचं का ते घ्यायचं असं चाललेलं होतं. आणि मग शेवटी फायनली त्यांनी दोन शर्ट्स चूज केले आणि ते शिवायला खूप दिसत पण छान होते की म्हटलं अरे वा छान आहे, पण माझ्या शिवायचा चेहरा हा पडलेलाच आहे कारण त्याला बरं नाही आहे. मग मार्केटमधून आम्ही जाणार होतो सत्यनारायणचं पूजेचं सामान घ्यायला. तेवढ्यात आम्हाला दिसलं तिथे हे भव्य असं डेकोरेशन. वाव म्हटलं, महादेवांचं डेकोरेशन आहे, नंदी आणि एवढी मोठं शिवलिंग की ते बघतच राहावंसं वाटत होतं. आणि असं डेकोरेशन जर नजरेला पडल्यावर आपण त्याला म्हणजे नजर चुकवून पुढे आपण जाऊ शकत नाही आणि महादेवांचं म्हटल्यावर तर शक्यच नाही. मग आम्ही गेलो ते डेकोरेशन बघायला. हे बघा किती छान होतं, म्हणजे तुम्हाला बघूनच भारी वाटत असेल तर तुम्ही विचार करा तिथे पोहोचल्यावर आम्हाला किती मस्त वाटत होतं. जसं की असं वाटत वाटत होतं की आम्ही महादेवाच्या मंदिरातच आहोत. आणि त्यांनी मस्त शिवलिंगामध्ये गणपती बाप्पा स्थापन केलेले होते. आणि मग नंतर मी आले दर्शन घ्यायला गणपती बाप्पांचं आणि छान वाटत होतं. मला तर खूप आवडत होतं की एवढं मोठं शिवलिंग आहे आणि मी फर्स्ट टाइम बघितलेलं खरंच. आणि त्यानंतर मी म्हटलं त्यांना जरा मी मागे फिरून येते, मागे काय बघते असं. आणि मी इकडून जायला लागले तर तेवढ्यात तिकडून माझे पोरं पोरं तर फारच विचित्र आहेत माझे. हे बघा, शिवाय मला इकडून बघायला आला की तू इकडे कुठे गेली. आणि जे कोणी नाशिकचे व्ह्युअर्स असाल ना तर त्यांनी हा एरिया नक्कीच ओळखला असेल. आणि जर तुम्हाला ह्या देखावा बघायचा असेल तर नक्कीच या आणि भेट द्या. आणि जे कोणी माझे व्ह्युअर्स आहेत की जे लांब असतात नाशिकपासून, त्यांना हा एरिया तर खूप आवडत असणार आहे, जसा की मला आवडतो. कुठलीही शॉपिंग असू द्या, काही असू द्या, मी इथे येते म्हणजे येते.
त्यानंतर आम्ही महादेवांचं दर्शन घेतलं आणि आलो सत्यनारायणच्या पूजेचं सामान घ्यायला. आणि सत्यनारायण आहे आज म्हणजे चार तारखेला गुरुवारी. तर आता मला करायची आहे सत्यनारायणच्या पूजेची तयारी. मग काल संध्याकाळी आम्ही त्याचं सगळं सामान घेतलेलं आणि मस्त अशी आमची खरेदी चाललेली होती. आणि मग सामान घेऊन झाल्यावर आम्हाला पाहिजे होते कर्दळीचे किंवा केळीचे खांब, पण इथे इतके जाड जाड होते की मग म्हटलं यांना अजिबात आवडत नव्हते. म्हणत होते की नाही आपण दुसरीकडे शोधू. तर असं काही आम्ही काल खरेदी केली आहे.
फायनली झाली सगळी खरेदी. शिवायला ड्रेस पण घेऊन झालेला आहे आणि सत्यनारायणच्या पूजेचं सामान पण घेऊन झालं. पण आहे ना डॉक्टर काही भेटले नाही आम्हाला आणि शिवायला बरं नाहीये, शिवायला येतोय ताप. याला आता कधी बरं वाटायला लागलं या या मुलाला. तुला बरं वाटतंय का रे? बरं वाटतंय? आणि त्याचं आता शिवायला आलंय. शिवाय म्हणतो परम आजारी पडला म्हणून मी आजारी पडलोय. तर आता परमचं तर ठीक झालंय, पण शिवायचे डॉक्टर आहे की ते उद्या सकाळी भेटणार आहे. आता उद्या सकाळी पूजा पण आहे, डॉक्टर पण आहे, अजून ह्या याची डुबुकल्याची स्कूल पण आहे. तर काय काय कसं कसं होईल, खरंच खरं टेन्शन आहे. तर चला आता पहिले आम्ही ना थोडंसं काहीतरी खातो, कारण खूप भूक लागलेली आहे. आणि खाल्लं तरी काय खाणार आहे? आमची फेवरेट काय खायची? आपली फेवरेट फेवरेट पाणीपुरी. हा की मग हा मग मॉलला जायचंय.
पाणीपुरी नाही,
फ्यूज नाही बाबा, घसे खराब आहे तुमचे आणि कुठे चॉकलेट खाताय. तर चला आता आम्ही कुठेतरी मस्त पाणीपुरी खातो आणि त्यानंतर जातो घरी. तोपर्यंत ब्लॉग.
आणि आमचं हे नेहमीच आहे, जर आम्ही मार्केटमध्ये बाहेर आलो आणि पाणीपुरी खाल्ली नाही तर असं अजिबात होणार नाही. आणि मग आम्ही थांबलो पाणीपुरी खायला आणि तिथे पण बघा किती मस्त असा भव्य गणपती बाप्पा होता. खूप छान गाणे चालू होते, पण म्यूट केले मी ते सगळे कारण मला कॉपीराईट आला असता. आणि त्यानंतर आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं तिथं पण आणि निघालो घरी. आता तुम्ही किती बाहेर फिरा, काही करा, स्वयंपाक काही चुकत नसतो. आणि नेहमीप्रमाणे जे लवकर होईल तीच भाजी मी करत असते. जवळपास हप्त्यातून दोनदा तरी माझ्या घरी वांगे होत असतील, कारण मला संध्याकाळी खूप धावपळ असते आणि ऑलरेडी आम्हाला घरी यायला साडेसात वाजून गेलेले. तिथून मग पुन्हा स्वयंपाक, शिवायचा अभ्यास, पण शिवायला बरं नाही आहे पण त्याचा अभ्यास काही चुकत नाही, त्याला अभ्यास हा करावाच लागतो. मग सगळं असल्यामुळे पुन्हा मी भाकरी आणि वांगे असं काही ठरवलं आणि घेतले मग पटकन वांगे करायला. आणि शिवायचा बड्डे असल्यामुळे आलेले घरी सासू सासरे आणि मग आणि खूप सारी गर्दी पण आहे घरात. उद्या सत्यनारायण आहे त्यामुळे त्याची घाई पण आहे, असं माझं काही डोक्यात चाललेलं होतं. मग म्हटलं पटकन होणारी भाजी आहे तर वांगेच आपण कुकरला लावूया.
तर असं काही होता आजचा दिवस, म्हणजे शिवायच्या बड्डेची शॉपिंग, सत्यनारायणच्या पूजेची तयारी आणि घरी आलेले आहेत सासू सासरे, त्यामुळे खूप सारं धावपळ दगदग चालले. पण एवढं याच्यातून मी तुमच्यासाठी टाईम काढून एक व्हिडिओ मी हा नक्कीच अपलोड करत असते. आता सांगते मी तुम्हाला, सकाळचे आठ वाजलेले आहे, पण माझा स्वयंपाक झालेला आहे सगळा, म्हणजे वरण भात, मेथीची भाजी आणि पूजेची तयारी एवढं करून मी ब्लॉग एडिटिंगला बसलेले आहे. आता इकडे आलेले होते माझ्या सासूबाई की ज्या बसल्या होत्या इकडे, आई त्या मला उद्याच्या भाजीची तयारी करून देणार होत्या. तर तेच विषय चाललेला की उद्या सकाळी काय भाजी करायची आहे. तर मग मी त्यांना देणार होती मेथीची जुडी निवडायला. पण माझा शिवाय आहे की त्याला मम्मी बिना पानच हालत नाही आणि पुन्हा त्याचा अभ्यास पण घेत होती, स्वयंपाक पण चालू होता. आणि आईंना दिली होती मी मेथीची भाजी निवडायला की जी उद्या सकाळी मला करायची होती. आणि इकडे माझे सासरेत की जे माझ्यासोबत इकडे गप्पा मारत होते. आणि आमचं असं काही नाही आहे की ते आम्ही किचनमध्ये पण गप्पा मारत असतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करा, महादेवांचा देखावा कसा वाटला तेही नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि नवीन असाल कोणी आमच्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.